सरासरी एक विद्यार्थी कुणी 3 महिने राहतो, कुणी 6 महिने राहतो, कुणी एक वर्ष राहतो. पण सरासरी जो एक लगातार एक वर्ष राहिला ना, त्याचं सिलेक्शन.
सिलेक्शन होतं. कारण की मलाही विद्यार्थ्यांना हेच सांगणं आहे की काय होतं की आपण जो आपला प्रवास असतो तो आपण हळूहळू हळूहळू करत करत प्रवास मोठा होतो.
पण सातत्याने राहिला पाहिजे. या ना तरी या ना.
आपल्याला काय करायचं आहे, एकाच अटेम्प्टमध्ये जेवढं शक्य तेवढी मेहनत एका अटेम्प्टमध्ये करायची. म्हणजे ते जोरात आपण ते धक्का करतो ना त्यासारखं की एकाच अटेम्प्टमध्ये जे काय तुमच्यामध्ये आहे असा विचार करू नका की नाही ह्या अटेम्प्टमध्ये मी मॅक्सिमम 80% पर्यंत जातो, 90% पर्यंत जातो.
या.
फर्स्ट अटेम्प्टमध्ये तुम्हाला 110 पर्यंत जायचं. कारण काय होतं काय की जी आपली शिकण्याची जी जिद्द सुरुवातीला असते, तो उत्साह सुरुवातीला असतो, तो नंतरपर्यंत राहत नाही. तर मग त्यासाठी आपल्याला काय करायचं, सुरुवातीपासूनच म्हणजे तुम्ही जास्त रिलॅक्स राहू नका, लाईटली घेऊ नका. आता आपण खूप सर्वसामान्य परिस्थितीतून आलेलो असतो, तर त्याच्यामुळे काय होतं की आपल्या घरच्यांच्या पण फार अपेक्षा असतात, सरांच्या अपेक्षा असतात. तर आपण आपल्यामध्ये मनामध्ये काही अंडर कॉन्फिडन्स असेल, न्यूनगंड असेल किंवा आपल्याला समजा काही मार्गदर्शनाची गरज असेल, काही मदतची गरज असेल तर सरांना सांगा. प्रशासनामध्ये जर तुम्हाला सर काही हवं असेल तर आम्ही तत्पर आहोत.
ओके.
पण कारण हे विद्यार्थी जे आहेत हे आपल्या देशाचं भविष्य आहे. देशसेवेसाठी हे आपल्याला पुढे, कारण ते उद्या बाउंड्रीवरती राहणार तेव्हा आपण इकडे निश्चिंत झोपणार आहोत. तर त्या अनुषंगाने तुम्हाला जी काही लागणारी मदत आहे ती प्रशासन पुरवायला तयार आहे.
ओके
आणि आपण जे आपण करतो, आम्हाला वाटतं की आपल्या पोस्टरमध्ये 3 गोष्टी लिहिल्या होत्या की मेहनत, तुम्हाला मोटिवेशन पाहिजे, मेहनत पाहिजे आणि सुयोग्य मार्गदर्शन पाहिजे.
जी सर.
मार्गदर्शनसाठी सर आहेत, पण जी मेहनत आणि जे मोटिवेशन आपण म्हणतो, तर मला वाटतं की मोटिवेशन आणि मेहनत याला एक पर्याय म्हणजे सवयी. तर तुम्ही हॅबिट जर व्यवस्थित फॉर्म करू शकला, तुम्ही त्यांना अभ्यास असेल ना, किती किती तास अभ्यास करतात साधारण दिवसाला ते ॲव्हरेज सरासरी
रात्री सरासरी एक 6 तास धरून चला सर तुम्ही.
6 तास अभ्यास होतो प्रत्येकाचा इकडे? मला वाटत नाही.
पण करत नाहीत सर मुलं.
इफेक्टिव्ह अभ्यास किती होतो तेच सांगतोय मी.
सर, करत नाहीत मुलं. मुलांना सगळ्यांना ह्यांना मागं लागून करावं लागतं सर.
आणि परीक्षा जवळ आली की आपला प्रयत्न असतो की जास्तीत जास्त आउटपुट देण्याचा.
येस सर, हे आजची पिढी आहे, ह्यांना मागं लागावं लागतं प्रत्येक गोष्टीला.
तर तुम्ही परीक्षा आली, एक महिना अभ्यास कराल, तुम्ही 10 तास जरी अभ्यास केला तर 30 गुणिले 300 मॅक्सिमम तुमचा 300 तास अभ्यास होऊ शकतो. पण जर तुम्हाला 6 महिने मिळाले, तुम्ही त्यावेळेस 10 तास करताय, पण जर तुम्ही 6 महिने 180 दिवस असताय, 5 तास जरी अभ्यास केला तर 900 तास तुमचा अभ्यास होतो. तर तुम्ही आणि जर तुम्ही त्याला सवय बनवली तर तुम्हाला रोज मोटिवेट करण्याची गरज नाही. तुम्ही साधारण सकाळी तुमचा मॉर्निंगचं फिजिकल फिटनेसचा वर्कआउट असेल मला वाटतं
हा सर, सकाळी 5:30ला सुरुवात होते.
5:30ला. 5:30चा किती वेळ असतो फिटनेस?
7:30, 8.
8 पर्यंत.
8 पर्यंत.
आणि साधारण कितीला अभ्यासाला बसणं अपेक्षित आहे मग विद्यार्थ्यांनी?
अभ्यासान त्यात दोन दोन वेळा क्लास असतो सर. दोन शिक्षक क्लास घेतात, बुद्धिमत्ता, मॅथ, मराठी व्याकरण आणि बाकी इतर
मग सेल्फ स्टडीसाठी किती वेळ राहतो?
बाकी दिवसातून हे दोन क्लास झाले की त्यांच्याकडे दिवसभर पूर्ण टाइम आहे सर.
पूर्ण टाइम. आणि मला असं वाटतं की करत नसावे बरेचसे विद्यार्थी.
करत नाही सर, करत नाही.
तर हे आता कसं आहे एक्सटर्नल,
करणारे विद्यार्थी सर सिर्फ 100 में से 5, 10% बस मनाने करणारे इनिशिएटिव्ह.
तेच महत्वाचं. म्हणून मी काय म्हटलं की ते मोटिवेशन तुम्हाला समजा आता 4 विद्यार्थी आपल्याकडे झालेले आहेत, तुम्हाला त्यांना बघून निश्चित सगळ्यांना वाटत असेल की आपणही उद्याच्या परीक्षेमध्ये पास व्हावं म्हणून. पण ते मोटिवेशनची ड्राईव्ह तुमच्याकडे आज आहे. आज तुमच्यासोबत काही घटना घडली, घरी काही समजा काही कलह झाला असेल किंवा तुमच्या विद्यार्थ्यांची किंवा तुमच्या मित्रांच्या बाबतीमध्ये समजा काही गोष्ट घडली असेल तर आपल्याकडे सेम मोटिवेशन लेवल रोज नसतं. पण जर तुमच्या सवयीचा भाग जर तुम्ही अभ्यास बनवला किंवा तुमच्या यशाच्या वाटचालीमध्ये ज्या काही तुमच्या गरजा आहेत त्याला जर तुमच्या सवयीमध्ये जर तुम्ही इन्क्लूड करू शकलात तर तुम्हाला दररोज मोटिवेशनवरती डिपेंड राहण्याची गरज नाही आहे. तर ट्राय करा की तुम्ही ज्या अभ्यास तुम्हाला करायचा तर ते तुम्ही सवयीचा भाग बनवा. म्हणजे तुम्हाला विचार नाही करायला लागला पाहिजे की मी आज 2 तास अभ्यास केला, मी 3 तास केला, असं नाही. जो सुनियोजित जो तुमचा वेळ आहे, 3 तास असेल, 4 तास असेल, ब्रेक घ्या मध्ये 1 तास, 1.5 तास, त्यानंतर एक अर्धा तासाचा ब्रेक घ्या, जी काय तुमची कॅपॅसिटी आहे, पण तो तुम्ही सवयीचा भाग बनवा. जर सवयीचा भाग जर तुम्ही बनवू शकलात तर मग तुम्हाला ते आपण ते म्हणतो ना की अरे आज अभ्यास करू की नको, आज करावंसं वाटत नाही, हे होत आहे, आज बाहेर फिरायला जावंसं वाटतंय, मित्राशी चर्चा करावीशी वाटते, तसं होणार नाही. तुम्ही तुमच्या रुटीनमध्ये वाटलं तर मित्रांसोबत पण वेळ आपल्याला घालवायचा असेल तो पण तुम्ही वेळ काढून ठेवा, पण तो सवयीचा भाग बनवा. जर सवयीचा भाग बनवू शकलात तर मला वाटतं की तुम्हाला यशापासून कोणीच रोखू शकणार नाही. ट्राय करा की फर्स्ट अटेम्प्टमध्ये जेवढं तुमच्याकडून शक्य आहे, कारण काय हे जर्नी प्रोलॉंग करण्यामध्ये काही अर्थ नाही. खूप पेनफुल आहे, सगळ्यांना त्रास होतो, घरच्यांना त्रास होतो, आपल्याला पण एक टाइमला एक साधारण तुम्हाला बरेच विद्यार्थी नवीन असेल ना, 6 महिने वर्षभर झाले, पण 1.5-2 वर्षाने 3 वर्षाने तुम्हाला ते खूप रिग्रेट फील होईल की यार आपण त्यावेळेस खूप वेळ होता आपल्याकडे, आपण अकॅडमीमध्ये होतो, खूप चांगलं वातावरण आपल्याकडे होतं, मार्गदर्शक होते सरांसारखे, पण आपण केलं नाही.
सर, हा, correct.
तर त्यासाठी तुमचं सवयीचा भाग बनवा, मोटिवेशनवरती डिपेंडेंट राहू नका, हेच सांगणार आहे तुम्हा सगळ्यांना.
Thank you sir, thank you.